नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेम या शब्दाच्या नावाखाली अनैतिक संबंधाला सध्या बहार आली आहे. त्यामुळं गरज संपली की कटुता निर्माण होते आणि अशातूनच क्रूर खुनाच्या घटना घडतायत. अशाच क्रूर खुनाची घटना नागपूरमध्ये घडली आहे. प्रेयसीने दुसऱ्या प्रियकराच्या माध्यमातून पहिल्या प्रियकराचा शेवट केला आहे. विनय पुणेकर, वय चौपन्न, राहणार सुराणा लेआउट. मागील काही वर्षांपूर्वी त्याच्या मावशी हिश्श्याला आलेल्या घरात तो एकटाच राहत होता. कारण होतं, मागील काही वर्षांपूर्वी त्याचं पत्नीसोबत बिनसलं होतं आणि त्याने घटस्फोट घेतला होता. त्यामुळे पत्नी आणि तिचा एक मुलगा हे विजयनगरमध्ये राहत होते. मात्र विनयच्या लाईफमध्ये एकाकी जीवनामध्ये पुन्हा एक नवीन ट्विस्ट आला आणि तो म्हणजे साक्षी गोवर, वय बत्तीस, ही त्याच्या जीवनात प्रेम म्हणून आली आणि दोघांचं लाईफ प्रेमाच्या नावाखाली अनैतिक संबंधाने फुलू लागले. ती एवढ्यावरच समाधानी राहिली नाही, तर तिने सोशल मीडियाच्या माध्यमातून आणखी एका नव्या मित्राची ओळख करून घेतली. हा नवीन मित्र होता मध्य प्रदेशातील शुक्ला नावाचा. अजून त्याचं पूर्ण नाव बाहेर आलं नाही. साक्षी गोवर हिच्या पतीचं मागील तीन वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यामुळे ती एकाकी जीवन जगत होती. अशातच तिने विनय पुणेकर याच्यासोबत प्रेमसंबंध जोडले. मात्र अचानक साक्षीच्या जीवनात शुक्ला नावाचा आणखी एक प्रियकर आला आणि तिने पहिल्या प्रेमाच्या बाबतीत म्हणजेच विनय पुणेकरच्या बाबतीत साक्षीनं त्याला सर्व काही सांगितलं. त्यामुळे शुक्लाने विनयचा नाद सोड म्हणून तगादा लावला होता. तेव्हा साक्षीने त्याचा शेवट कर म्हणून सांगितलं. त्यामुळे मुळातच शुक्ला हा गुन्हेगार प्रवृत्तीचा असल्याने त्याने लगेच मध्य प्रदेशातून बंदूक घेऊनच आला आणि बंदुकीचा आवाज येऊ नये यासाठी त्याने बंदुकीला सायलेन्सर देखील बसवले. शुक्ला हा भर दुपारी सुराणा लेआउटमध्ये घुसला. आतमध्ये गेल्यावर थेट विनय पुणेकरच्या डोक्यात, मानेवर गोळ्या झाडल्या आणि अडीच मिनिटात विनयचे काम तमाम करून तो गायब झाला. ना कुणी अडवलं, ना त्याला कुणी बघितलं, ना आवाज केला, ना रक्ताचा सडा पाडला. काही वेळातच एका लहान मुलीने हा प्रकार उघडकीस आणला. पोलिसांनी परिसरातील सी सी टी व्ही फुटेजवरून आरोपी तर पाहिला, मात्र त्याला ओळखणार कुणीच नव्हतं. मग पोलिसांनी विनयची प्रेम कहाणी तपासून पाहिली आणि यामध्ये साक्षी गोवर अलगदपणे पोलिसांच्या जाळ्यात अडकली. पोलिसांनी तिला ताब्यात घेताच ती पोपटासारखं बोलू लागली. तिनं लगेच सी सी टी व्हीतील शुक्लाला ओळखले आणि विनय पुणेकरच्या खुनातील तिढा पोलिसांनी सोडवला. सध्या साक्षीने गुन्हा कबूल केला असून शुक्ला सध्या फरार आहे.